नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. इचलकरंजी कोल्हापूर रोडवरती असणाऱ्या रुईगावच्या हद्दीत हुपरीतील वसंतराव पाटील यांना अडवून एका तृतीय पंथाने त्यांच्या गळ्यातील 4.5 तोळे वजनाची सोन्याची चेन जबरदस्तीने काढून घेतली होती. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी संशयित मारुती उर्फ शुभम निर्मळे, राहणार टाकळीवाडी, सध्या राहणार कबनूर या तृतीय पंथीयास अटक केली होती. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथले वसंतराव पाटील यांचा सोन्या चांदीचा व्यवसाय आहे. ते काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. ते दिनांक 11 मे रोजी रात्री परत येत असताना कोल्हापूर इचलकरंजी रोडवर रुईगावच्या हद्दीमध्ये आले असता त्यांची गाडी अडवून त्यांच्या गळ्यातील 3.5 लाख रुपये किमतीची 4.5 तोळ्याची चेन मारुती उर्फ शुभम निर्मळे, सध्या राहणार कबनूर या तृतीयपंथीयाने जबरदस्तीने हिसकावून काढून घेतली. याची माहिती कोणाला दिली तर बदनामी करीन अशी धमकी दिली. याबाबत वसंतराव पाटील यांनी थेट हातकणंगले पोलीस ठाणे गाठून शुभम निर्मळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. आज हातकणंगले पोलिसांनी मारुती उर्फ शुभम निर्मळे याला ताब्यात घेऊन आज इचलकरंजी इथल्या न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. तृतीयपंथीयांनी नागरिकांकडे जर पैसे मागितले तर खुशीने देत असतात व आशीर्वाद घेत असतात, पण आज शुभम निर्मळे यांनी गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून घेऊन लंपास केली व चोरी केली. त्यामुळे तृतीयपंथी समाजाकडून त्यांच्यामधून तीव्र संतापाची लाट उमटली आहे. या प्रकरणामुळे तृतीयपंथी समाजाचे नाव शुभम याने बदनाम केले आहे असाही आरोप करण्यात आला आहे. तृतीयपंथीयांनी असे काही केले असा आजपर्यंत जिल्ह्यामध्ये घटना कधी घडली नव्हती, पण या घटनेमुळे तृतीयपंथी समाजाला मोठा धक्का बसला आहे.